जनहक्क न्यूज, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड. विधानसभा निवडणूक पूर्वीपासून नवापूर तालुक्याचं राजकारण तापलेलं आहे. ते राजकीय वातावरण काही थंड होण्याचे चिन्ह दिसत नाही. प्रासंगिक विधानसभा निवडणुकीच्या नवापूर तालुक्यात झालेला निकाल हा विरोधकांसाठी धक्कादायक ठरलेला आहे. त्या निकालानं विद्यमान शिरीष नाईक यांना राजकीय जीवनदान दिलं तर विरोधकांना पायचीत केलं आहे. हे वातावरण गरम असताना त्यात भर पडली की डोकारे साखर कारखान्याचे संचालक मंडळाला बरखास्त करण्याचे आदेश शासनाकडून झालेला आहे. नेमकं हे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर झाल्यानं अनेकांच्या भुवया उंचवलेल्या आहेत. नवापूर शहरात चर्चा आहे की अमित भाईंकडून हे मास्टर स्ट्रोक खेळण्यात आलाय. हे संचालक मंडळ बरखास्त करण्याचे आदेश झाले की केले गेले आणि नवापूर नगरपालिकेचे होणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावरच असं होणं हे काय दर्शवते? येणाऱ्या काळात नवापूर नगरपालिकेवर शंभर प्रतिशत भारतीय जनता पक्षाच्या एखादी झेंडा फडकेल अशा चर्चा होऊ लागलेल्या आहेत. भविष्यात नवापूर तालुक्यात कोणकोणाचा राजकीय प्रवास संपवतो हे पाहण्यासारखं असेल. राजकारण संपवणं म्हणजे राजकीय प्रक्रिया, संघर्ष किंवा व्यवस्थापनेचं समापन करणं. या संदर्भात हे कायमचे किंवा तात्पुरते असू शकते. राजकारण संपवण्याचा उद्देश असलेल्या क्रिया विविध कारणांसाठी असू शकतात, जसे की राजकीय संघर्ष. राजकारण संपवण्याचा अर्थ असलेला संघर्षाचा अंत करणं, जेणेकरून शांतता आणि स्थिरता प्राप्त होईल. प्रशासनिक बदल. काही वेळा राजकारण संपवणं म्हणजे जुन्या व्यवस्थेचा अंत करणं आणि नवीन व्यवस्थेची स्थापना करणं. सामाजिक सुधारणा. राजकारण संपवण्याचा एक अर्थ म्हणजे एखाद्या विशेष मुद्द्यावर, जसे की भ्रष्टाचार, अन्याय, सामूहिक प्रयत्न करून त्या समस्यांचे निराकरण करणं. नागरिक आंदोलन. काही सापेक्षांकडे लोकशाही चळवळीच्या माध्यमातून एक्झिस्टिंग सत्ता संपवणं किंवा त्यांच्या निर्णयांना बदलणं. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.